छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावरील जी साधनं आहेत त्यापैकी एक महत्त्वाचं साधन म्हणजे आज्ञापत्र. रामचंद्रपंत अमात्य यांनी हे आज्ञापत्र लिहिलं होतं. रामचंद्रपंत अमात्य हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात अमात्य या पदावर होते. अमात्य म्हणजे अर्थमंत्री. छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात ते सचिव पदावर होते. छत्रपती संभाजी महाराजांनंतर छत्रपती राजाराम महाराजांनी रामचंद्रपंत अमात्यांना हुकुमत पनाह ही पदवी दिली होती. राजघराण्याच्या अनुपस्थितीत राज्यातले हुकूम काढण्याची जबाबदारी आणि अधिकार रामचंद्रपंत अमात्यांना छत्रपतींनी दिला होता. त्यानंतर साधारण सतराशे पंधराच्या काळात कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज दुसरे यांनी रामचंद्रपंत अमात्यांना अशी आज्ञा केली, छत्रपती शिवाजी महाराजांची नीती सांगणारा एक ग्रंथ पुढील पिढ्यांना मार्गदर्शक ठरावा म्हणून तुम्ही तयार करा. आणि त्या आज्ञेवरून तयार झाले आज्ञापत्र.